maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी ते पिंपळे सौदागरला जोडणाऱ्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. पिंपरीवरून सौदागरला जाताना मोठी वाहतूक कोंडी या पुलाजवळ होत होती. अखेर या पुलाचं काम पूर्ण झाल्याने काही दिवसातच या पुलाचं भूमिपूजन करून हा वाहतुकीसाठी पूल खुला करण्यात येणार आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूया सविस्तरपणे.
सध्या आपण आहोत पिंपरी गावावरून सौदागरला जाणारा हा ह्या ब्रिजवरती आणि या लगभग या ब्रिजचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. कालच या ठिकाणी आमदार अण्णा बनसोडे आणि माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी पाहणी केली आणि लवकरच नागरिकांसाठी हा ब्रिज जो आहे तो खुला करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्णतः हा रोड जो आहे तो पूर्ण झालेला आहे. ह्या बाजूनं देखील पिंपरीकडे जाणाऱ्या या बाजूनं देखील आपण बघितलं तर पूर्ण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पर्यायी जो जुना ब्रिज होता या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळत होती आणि यातच आता हा रस्ता जो आहे, हा पूल जो आहे तो खुला केल्याच्या नंतर जे नागरिकांची जी वाहतूक कोंडीला समोर जात होते ते समोर न जाता नागरिकांना मोठ्या मोकळीक मध्ये नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही असं या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ट्रॉफिक होत होते. मात्र हा रस्ता, हा मार्ग खुला केल्याच्या नंतर नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे न जाताना त्यांचा प्रवास जो आहे तो आत्ता पिंपरी ते सौदागरचा हा प्रवास जो आहे तो सुकर होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मी 2017च्या निवडणुकीला BJPच्या माध्यमातून निवडून आलो. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने या पुलाचा पाठपुरावा सुरू केला. इतर वेळी बहुतेक सर्व नेते इथं पॅरलल ब्रिज करायचं, इथं एक अजून ॲडिशनल पूल करायचं अशी फक्त आश्वासन देत होती. पण सर्वात पहिलं पत्र 21/11/2017ला दिलं आणि तिथनं खऱ्या अर्थाने या पुलाचा पाठपुरावा चालू झाला. असे वेळोवेळी 8 पत्रव्यवहार महापालिकेशी केले. वेळोवेळी त्या अधिकाऱ्यांशी, कमिशनरशी चर्चा करून अथक प्रयत्न करून तो पूल मार्गाला लागला आणि 2020ला त्याचं काम चालू झालं कोविड काळामध्ये. आणि थोडक्यात ठेकेदार चांगला असता तर त्याचा पिरियड होता 1.5 वर्ष, 1 वर्षाच्या आत पण तो पूल होऊ शकला असता. पण आता ते बाकीच्या गोष्टी जाऊ द्या, पण आता पूल खऱ्या अर्थाने मार्गाला लागलेला आहे. त्या पुलामुळं पिंपरी पिंपळे सौदागर हे ॲडिशनल जोडलं जाईल. एक 7.5 मीटरचा पहिला ब्रिज होता, आता 12 मीटरचा ब्रिज आहे. त्याला 3 मीटरचा फुटपाथ आहे, 2 गॅलऱ्या पण केलेल्या आहेत, विविंग गॅलऱ्या आहे, की जेणेकरून नदीपात्रात संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला लोकांना जाऊन थांबता येईल, बसता येईल, गप्पा मारता येतील.
निसर्गाचा आनंद घेता येईल ह्या पद्धतीने केलेले आहे. आणि ह्या पुलामुळं पिंपरी पूर्ण मार्केट, रहाटणी, काळेवाडी, पिंपळे सौदागर, वाकड, सांगवी, गुरु पिंपळ्याला ॲडिशनल फायदा होणार आहे की जेणेकरून तिथं जी वाहतूक कोंडी व्हायची तो आता इथून पुढं येणाऱ्या 50-100 वर्षाचा विषय मिटलेला आहे.
नागरिकांसाठी कधीपासून खुला केला जाणार आहे हा रस्ता?
साधारणपणे एक 8 दिवसात त्याची टेस्टिंग चालू आहे. 8 दिवसाच्या आतमध्ये तो नागरिकांसाठी खुला केला जाईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.